हाय, हॅलो, नमस्ते. मी शुभांगी, आपल्या सर्वांचं Mantras for Happy Life या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपल्याला भगवंताचं किंवा आपल्या परमेश्वराचं किंवा आपल्या इष्टदेवताचं दर्शन करून देणारी साधनं बरीच आहेत. मग त्यामध्ये वाचन येईल, चिंतन येईल, पोथी पुराणाचं श्रवण येईल किंवा आपल्या घरात आपण करणाऱ्या पूजा अर्चा येईल, अगदी तीर्थक्षेत्रांना भेटी देणं येईल, यज्ञयाग येईल. अशी बरीचशी साधनं आहेत की ज्याच्याद्वारे आपण आपल्या भगवंतापर्यंत पोहोचू शकतो किंवा आपण त्याचं नामस्मरण करू शकतो, आपण त्याचं दर्शन करू शकतो. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या सगळ्या साधनांमध्ये भगवंताचं किंवा आपल्या ईश्वराचं नामस्मरण करणं हे सगळ्यात सोपं साधन आहे. अगदी नामस्मरण हे सगळ्यात सोपं साधन, अगदी ज्ञानदेवांपासून ते सगळ्या संतांनी त्याच्याबद्दल खूप भरभरून आपल्या पोथी पुराणांमध्ये, आपल्या अध्यात्मामध्ये लिहिलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला खूप युगं झालेली आहेत. द्वापार युग असो, त्रेतायुग असो, त्या सगळ्या युगांमध्ये ह्या सगळ्या साधनांचा वापर करूनच लोक भगवंताचं दर्शन किंवा भगवंत प्राप्ती करत होते. पण ह्या कलियुगामध्ये ही सगळी साधनंसुद्धा आपल्या कामी पडतात. पण सगळ्यात जास्त कामी येणारं साधन म्हणजे नामस्मरण. नामस्मरणाशिवाय कलियुगामध्ये तरणोपाय नाही, प्रत्येक वेळेला सांगितलेलं आहे. म्हणजे भक्त म्हणजे मंडळी, आपल्याला किती सोपं करून सांगितले ना, फक्त देवाचे नामस्मरण करा आणि आपल्याला जो इष्टदेवता आहे तो आपल्यावरती कृपा करेल. कारण कसं आहे ना मंडळी, जो माणूस जन्माला येतो त्याला हे साधन करता आलं पाहिजे, कारण त्याच्या आयुष्याचं ते एक ध्येय असलं पाहिजे. प्रत्येक माणूस आपल्या मुखाचा, आपल्या वाणीचा वापर करत असतो. अगदी मुकी माणसंसुद्धा स्वतःच्या स्व अगदी मुकी माणसंसुद्धा स्वतः मनामध्ये बोलत असतात. मग त्याला नाम घेता येत नाही का? मग आपण तर बोलकी माणसं आहेत, मग आपल्याला नाम घ्यायला काय प्रॉब्लेम? आपण नेहमी नामस्मरणात राहिलं पाहिजे. आणि या नामस्मरणाला स्थल, काल अशी कोणतीही अट असता कामा नये. देवाचं नाव घ्यायला कशाला लागते? आपण कुठंही देवाचं नामस्मरण आणि केव्हाही घेऊ शकतो. या साधनाला म्हणजेच नामस्मरणाला परिस्थितीची सुद्धा अनुकूलता हवीच असं सुद्धा नसावं बरं का. जीवनामध्ये प्रत्येक वेळेला सेम परिस्थिती राहील असं सांगता येत नाही. जीवनामध्ये चढ उतार येणार, आयुष्यात सुख दुःख येणार, ती नेहमीच आपल्याला अनुकूल असेल असं काही सांगता येत नाही. पण परिस्थिती कशीही असो, अगदी चांगली परिस्थिती असो किंवा वाईट परिस्थिती असो, त्यामध्ये सुद्धा आपल्याला नाम घेता आलं पाहिजे. इतकं आपल्या शरीरामध्ये, इतकं आपल्या मनामध्ये आपण दृढ निश्चय केला पाहिजे. आता नामस्मरणाशिवायची जी साधनं आहेत, म्हणजे पोथीपुराण वाचन असेल किंवा पूजा अर्चा असेल, यज्ञयाग असेल, तीर्थयात्रा असेल, या सगळ्या साधनांना ना गुरुकडून किंवा दुसऱ्यांकडून मार्गदर्शनाची जरुरी असते.
पण भगवंताचं नाम एकदा आपण गुरुकडून घेतल्यानंतर स्वतःच आरंभापासून अखेरपर्यंत ते आपल्याला मार्गदर्शन करतं. मग त्यासाठी आपल्या गुरूंकडं सारखं सारखं आपल्याला त्याचं मार्गदर्शन करण्याची पण काही गरज नसते. मंडळी, तुम्ही नामस्मरण सुरुवात करून बघा आणि हे नामस्मरण करताना मनामध्ये इतके चांगले बदल घडून येतात, अगदी मनाची उलथापालथ होते. ह्या नामस्मरणानं नेहमी आपलं मन पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याकडे आकर्षित करतात. भगवंताच्या नामाचं नकळत अगदी सहज आपल्या मनात बदल घडवून आणतात. मंडळी, जर तुम्ही रोज नामस्मरण करत असाल ना तर तुम्ही स्वतःचं ऑब्झर्वेशन करा की आपल्या मनामध्ये किती पॉझिटिव्ह बदल घडून येतात. अगदी आपलं मनाची पूर्ण उलथापालथ होते आणि आपण ह्या निसर्गामध्ये, ह्या युनिव्हर्समध्ये असणाऱ्या सगळ्या पॉझिटिव्ह वाईब आपण आपण खेचून घेऊ शकतो. ईश्वराच्या ह्या नामानं ना नकळत अगदी सहज आपल्या मनात घ- बदल घडून येतो. काही लोकांना असं वाटतं की ह्या संसारात राहून आपण हे नामस्मरण करणं खरंच खूप अवघड आहे, पण त्यासाठी संसाराचा साचा किंवा संसाराची घडी मोडावी लागते का, असं काही नाही आहे. भगवंताचं नाव घेण्यासाठी ना जसा प्रपंच आपण करतो अगदी त्या प्रपंचाला धरूनच आपण नामस्मरण केलं पाहिजे. आपल्याकडं त्या गोष्टीचं कर्तेपण आपण कधीही घेऊ नये. आपण प्रपंच करत असतो असं आपल्याला वाटतं, पण हा सगळा प्रपंच, हा सगळा जो विश्वाचा गाडा आहे ना तो भगवंत नेत असतो. आपण आपल्याकडं करते पण कधीही घ्यायचं नसतं. आपण ज्यावेळेला नामस्मरण करतो त्यावेळेला खूप साऱ्या सिद्धी आपल्याला प्राप्त होतात, पण त्याला बळी न पडता आपलं हे नामस्मरण प्रत्येक कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला चालू ठेवलं पाहिजे. कधी कधी नामस्मरण करताना खूप साऱ्या सिद्धी प्राप्त होतात, पण त्या आपल्याला कळत नाहीत. पण म्हणून आपल्याला काही गोष्टी प्राप्त होत नाहीत असं नाही. शेवटी काय, साधन कोणतं का असेना, शरणागती हा त्याचा शेवटचा पर्याय असतो बघा. इतर साधनं मीपणाने केलेली असतात, त्यामुळं त्यामध्ये शरणागती कठीण असते. विचार करून बघा ना मंडळी, भगवंताच्या नावामध्ये आरंभच मुळी शरणागतीनं होतो. म्हणून नाम घेणाऱ्या प्रत्येक साधकाला, प्रत्येक आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीला शरणागती आपोआप चालून येते. जर बारकाईनं बघितलं ना तर आपल्याला कळतं की इतर साधनांमध्ये सा इतर साधनांमध्ये साधन आणि साध्य याच्यामध्ये थोडंसं अंतर असू शकतं, पण नामस्मरणामध्ये साधनच साध्यरूप होऊन जातं. भगवंत त्याच्या नामाहून निराळा राहू शकत नाही ना. म्हणून नाम घेणारा प्रत्येक भक्त, प्रत्येक व्यक्ती त्या भगवंताच्या संपर्कामध्ये, भगवंताच्या छत्रछायेखाली असतोच. म्हणून नामस्मरण हे कलियुगामध्ये तरुणोपाय म्हणून सांगितलेलं आहे. भगवंतानी नामस्मरणाला कोणताही पर्याय नाही असं सांगितलंय. पण हे वरवर जरी सोपं दिसत असलं ना तरी नामस्मरण हे सुद्धा खूप अवघड गोष्ट आहे. खूप प्रयत्नानं आपण त्या नामस्मरणाला चिकटून राहू शकतो आणि त्या नामाला चिकटण्यासाठी आपल्यावरती संतांची कृपा असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच ज्ञान म्हणूनच ज्ञानदेव म्हणतात की ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे.
म्हणजे जरी सोपं असलं तरीसुद्धा नामस्मरण हे एक स्वत तरी नामस्मरण हे खूप कष्टाने घ्यावे लागतं. मंडळी, एकाच नामस्मरणाची शेकडो किंवा हजारो आवर्तनं झाल्यानंतर आपली स्पंदनंसुद्धा त्या देवतेचा आकार घेऊ लागतात की ज्या देवतेचं आपण नामस्मरण करतो. मग रामाची भक्ती करणारा राम होतो, कृष्णाची भक्ती करणारा कृष्ण होतो, तसंच सद्गुरूंची भक्ती करणारा सुद्धा सद्गुरू रूप होतो. म्हणूनच मंडळी, सहज सोपी, अगदी कोणत्याही वेळी कुठलाही कुठेही खर्च न करता बिनखर्चाची उपासना म्हणजे नामस्मरण. हेच या नामस्मरणाच्या उपासनेचं खरं वैशिष्ट्य आहे. मंडळी, आजपासून जर तुम्ही नामस्मरण करत नसाल तर नक्की आपल्या इष्टदेवताचं नामस्मरण करा की जेणेकरून आपल्याला आपल्या ईश्वराच्या जवळ जाता येईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.